काका पुतण्यात वाद, आशा पवारांची साथ. Sharad Pawar Ajit Pawar एकत्र यावेत, अजित पवारांच्या आईचं विठुरायाला साकडं. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी मुख्यमंत्री नक्षलग्रस्त गडचिरोलीत दौऱ्यावेळी विकास कामांचं लोकार्पण होणार. जळगावच्या पाळधी गावात दोन गटात मोठा राडा. एकतीस डिसेंबरच्या रात्री दगडफेक आणि जाळपोळ, पोलिसांकडून परिस्थिती नियंत्रणात. कोल्हापुरात आंदोलनानं शिक्षकांच्या नववर्षाचा श्री गणेशा, प्रलंबित मागण्यांसाठी शिक्षकांचा घंटानाद. नववर्षाचं स्वागत देवदर्शनानं करण्यासाठी अनेकांची पावलं मंदिराकडे. शेगाव शिर्डीसह राज्यातील मंदिरं गर्दीनं फुलली.